नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच प्रकाशित झालेले इरॅडिकेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे विष्णू ढोबळे यांचे. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र ग्रंथोत्तेजक संस्थेतर्फे अनुवाद क्षेत्रातील विशेष कामगिरीबद्दल कोणाला पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे भारती पांडे यांना. प्रश्न क्रमांक तिसरा, जमनालाल बजाज पुरस्कार दोन हजार चोवीस रचनात्मक कार्याच्या क्षेत्रात कोणाला देण्यात आला? याचे उत्तर आहे गिरिजा नंदन यांना. प्रश्न क्रमांक चौथा, जमनालाल बजाज पुरस्कार दोन हजार चोवीस ग्रामीण विकासासाठी विज्ञान व तंत्रज्ञानाचा व्यावहारिक उपयोगासाठी कोणाला देण्यात आला? याचे उत्तर आहे रश्मी भारती यांना. प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या माशाला महाराष्ट्र राज्याचा राज्य मासा म्हणून दर्जा देण्यात आला आहे? याचे उत्तर आहे सिल्वर पॉम्फ्रेट. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याची संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.